नमस्कार, मी शीला पाटील, Shidori मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे विस्मृतीत चाललेला एक पदार्थ, गव्हाचा मलिदा. नैवेद्यासाठी केला जाणारा हा पदार्थ करायलाही खूप सोपा आहे आणि चवीला खूप छान लागतो. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा हा पदार्थ. चला तर कसं करायचं ते पाहू. त्यासाठी मी गहू कढईमध्ये खमंग भाजून घेतलेला आहे. छान फुलूपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजेच मलिदाची चव छान येते. त्यानंतर गिरणीवरती ते रवाळ दळून आणायचं. खूप बारीक पीठ असेल तर मलिदा छान होत नाही, त्यासाठी पीठ रवाळ असणं गरजेचं आहे. जेवढ्या वजनाचं आपण गव्हाचं पीठ घेतलो असू तितक्याच वजनाचं आपण गूळ घ्यायचं आहे. त्यानंतर खसखस, दूध, हा पदार्थ पूर्ण दुधातच करायचा म्हणजे छान टिकतो. त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट ऐच्छिक आहे. चवीनुसार मीठ, सुंठ, वेलदोडे, जायफळ. चला तर कसं करायचं ते पाहूया. गव्हाच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये दुधातील थोडंसं दूध, सुंठ, वेलदोडे, जायफळ आणि निम्मं गूळ घालून मिक्सरला पेस्ट करून घ्यायचं आणि ते पेस्ट गव्हाच्या पिठामध्ये घालायचं आणि लागेल गरजेनुसार आणखीन थोडंसं दूध वाढवून छान घट्ट असं कणिक मळून घ्यायचं. थोडा वेळ झाकून ठेवायचं आणि त्यानंतर त्या कणकेचे गोळे, मोठे मोठे गोळे करायचे. अगदी बोटापेक्षा मोठं जाड असं पोळी झाली पाहिजे, असं जाड पोळी लाटून घ्यायचं. त्यानंतर तव्यावरती दोन्ही बाजूला मंद आचेवरती खमंग भाजून घ्यायचं. भाजणी खमंग होणं खूप गरजेचं आहे. त्यावरती झाकण लावून दोन्ही बाजू छान भाजून घ्यायचं. अशी छान भाजणी झाल्यानंतर ते थंड करायचं आणि त्याचे तुकडे होऊ द्यायचे. ते तुकडे मिक्सरला लावून घ्यायचं आणि चाळून घ्यायचं आणि मोठे झालेले चाळणीवरती आलेले तुकडे परत मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं. त्यामध्ये आता शिल्लक राहिलेलं गूळ, भाजले खोबरं, खसखस, सुंठ, वेलदोडे, जायफळ आणखीन थोडंसं घालायचं आणि सर्व मिश्रण छान एकत्र हाताने करायचं. त्यानंतर हे तयार झालेलं मिश्रण मिक्सरला लावून घ्यायचं.
अशा प्रकारे मलिदा तयार होतो. हा मलिदा मात्र भाजणीवर अवलंबून असतो. गव्हाची भाजणी आणि भाकरीची भाजणी जर खमंग झाली तर मलिदा खूपच खमंग होतो, नाहीतर लगदा होतो. त्यानंतर हा पूर्ण दुधातच करावा लागतो. दुधात केल्यामुळे नैवेद्याला वापरू शकतो, प्रवासात पण टिकतो छान आणि दूध तुपाबरोबर छान आणि पौष्टिक पण. मलिदा सर्व
तुम्ही असा गव्हाचा मलिदा करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.